Bell jingle bell jingle bell bell.
Shanta काकू, कायच्या जिंगल बेल जिंगल बेल लावलंय तुम्ही?
बाळांनो, आज मेरी क्रिसमसचा दिवस आहे. मी तुमच्यासाठी गिफ्ट आणलंय.
आमच्यासाठी गिफ्ट आणलंय का तुम्ही? आणि कसं, कोणता दिवस आहे? मेरी क्रिसमस हा कसं काय दिवस?
बाळांनो, कसं असतं माहिती आहे का? मेरी क्रिसमस हा एक दिवस असतो. जसं आपण दिवाळी साजरी करतो, होळी साजरी करतो, तसं एक मेरी क्रिसमस हा दिवस असतो, जिथं एक माणूस शांता म्हणून असतो, तो सांता बनतो आणि लहान लहान मुलांना, लहान लहान बाळांना, सगळ्यांना गिफ्ट वाटतो. कुणाला चॉकलेट देतो, कुणाला गिफ्ट देतो, काहीही देतो. तर मी आज तुमच्या सर्वांची आवडती शांताबाई, तुम्हा सर्वांची आवडती शांताबाई, मेरी क्रिसमस दिवस, मेरी क्रिसमसच्या निमित्ताने आज मी सांता बनली आहे आणि मी तुम्हा सगळ्यांना गिफ्ट देणार आहे.
शांता काकू, ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे. आम्हाला जे गिफ्ट पाहिजे तुम्ही ते गिफ्ट द्याल का आम्हाला?
हो बाळांनो, काय पाहिजे तुम्हाला सांगा. तुम्हाला जे गिफ्ट हवेत ते गिफ्ट मी तुम्हाला देणार आहे.
मग शांता काकू, मला नवीन कपडे पाहिजेत आणि सायकल पाहिजे नवीन.
हो काय? नवीन सायकल आणि नवीन कपडे. आणि तुला रे?
मला शांता काकू, मला नाही का नवीनवाला मोबाईल घेऊन द्या, मस्त तो टचवाला.
<laughs> नवीनवाला मोबाईल, मोठावाला, टचवाला. काय करणार बाळा तू मोबाईलचं?
शांता काकू, मी ना तुमचे शांताबाईचे व्हिडिओ बघणार युट्यूबवर.
<laughs> हो काय रे, तुझ्याकडे मोबाईल नाही का मग?
नाही ना शांता काकू, माझ्याकडे कुठं मोबाईल आहे. मी आपल्या वडिलांच्या मोबाईलवर तुमचे व्हिडिओ बघतो आणि Dear Marathi यूट्यूब चॅनलवर खूप चांगले चांगले व्हिडिओ होतात तुमचे, मी रोज बघतो. पण माझे वडील खूप रागवतात माझ्यावर, मला व्हिडिओ नाही बघू देत रोज तुमचे, म्हणून मला तुमचे रोज रोज व्हिडिओ बघायचे आहेत, म्हणून मला माझा स्वतःचा मोबाईल पाहिजे.
<laughs> बरं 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 बरं, ठीक आहे, तुला नवीन मोबाईल घेऊन देतो मग मी.
<laughs> Thank you thank you Shanta काकू, thank you thank you very much.
बाळा, हे बघ, मी तुला नवीन मोबाईल गिफ्ट देणार आहे बरं, मेरी क्रिसमसच्या निमित्ताने. पण तू मला माझ्यासोबत एक प्रॉमिस कर.
कसं प्रॉमिस शांता काकू?
हे बघ बाळा, आजकालचे लहान मुलं मुली मोबाईल दिवसभर मोबाईल बघतात पण अभ्यास नाही करत. म्हणून मी काय म्हणतो, मी तुला मोबाईल तर घेऊन देणार, पण तू अभ्यास पण करणार आणि मोबाईल पण बघणार.
हो शांता काकू, मी तर रोज अभ्यास करते आणि ट्युशनला पण जाते. हो. नाही नाही शांता काकू, याला मोबाईल घेऊन नको द्या तुम्ही, हा दिवसभर मोबाईल मध्ये गेम बघतो मग. हो, याचे वडील माहिती आहे का, हा मोबाईल मध्ये गेम खेळतो म्हणून याच्यावर रागवतात आणि याला मोबाईल नाही देत. तुम्ही याला मोबाईल नको घेऊन द्या.
का रे बाळा, खरं का? मोबाईलमध्ये गेम बघतो का तू?
नाही शांता काकू, हा खोटं बोलत आहे. मी आपल्या वडिलांच्या मोबाईल मध्ये फक्त तुमचे व्हिडिओज बघतो, मला खूप आवडतात तुमचे व्हिडिओ, म्हणून प्लीज शांता काकू घेऊन द्या एक नवीन मोबाईल माझ्यासाठी, मला तुमचे व्हिडिओ बघायचे आहेत.
बरं बरं बाळा, घेऊन देतो घेऊन देतो.
शांता काकू, असं आहे ना, मग मला पण गिफ्ट मध्ये मोबाईल पाहिजे. नको नको, मला नको घेऊन द्या तुम्ही कपडे, मला नाही पाहिजेत नवीन सायकल, मला पण मोबाईल घेऊन द्या मग.
<laughs> खरंच आहे बा, आजकालचे लहान मुलं लहान मुली सगळे मोबाईलचे दिवाने आहेत. बरं बरं, दोघांना मोबाईल घेऊन देतो मी. आज मेरी क्रिसमसच्या दिवसाच्या निमित्ताने तुम्हा दोघांना मी मोबाईल गिफ्ट देणार आहे. पण पण बघा, जर मला कधी तुम्ही अभ्यास न करता दिसल्या तर तेव्हाच तुमचा मी मोबाईल आपला तुम्हाला परत मागणार आहे.
नाही शांता काकू, आम्ही अभ्यास पण करणार आणि मोबाईल पण बघणार.
बरं बरं ठीक आहे. आणि हो, माझेच व्हिडिओ बघता ना तुम्ही Dear Marathi यूट्यूब चॅनलचे?
हो शांता काकू, आम्ही तुमचेच व्हिडिओ बघतो डिअर मराठीचे.
बरं बरं, तोच म्हटले, कारण की यूट्यूबवर खूप व्हिडिओज आहेत शांताबाईचे, पण वेगवेगळे चॅनलवर आहेत.
आम्हाला माहिती आहे शांता काकू, पण आम्ही नाही बघत दुसऱ्यांचे व्हिडिओ. आम्हाला फक्त तुमचे व्हिडिओ आवडतात, Dear Marathi यूट्यूब चॅनलचेच व्हिडिओ आवडतात, म्हणून फक्त आम्ही तुमचेच डिअर मराठी शांताबाईचेच व्हिडिओ बघतो.
बरं, तोच म्हटली, नाही तर दुसऱ्यांचे व्हिडिओ बघितल्यावर मला तुम्ही सापडल्या तर मग बघ आपला मोबाईलचे गिफ्ट परत मागणार तुम्हाला.
हो ना शांता काकू, आम्ही फक्त Dear Marathi यूट्यूबची शांताबाईचेच व्हिडिओ बघणार, दुसऱ्या दुसऱ्यांचे नाही. आता द्या.
बरं बरं, कोणता मोबाईल पाहिजे तुम्हाला, कोणता कंपनीचं नाव सांगा.
मला पाहिजेत आयफोनचा mobile, iPhone fifteen pro max.
अगं बाई, आयफोन फिफ्टीन प्रो मॅक्स? माझ्या स्वतःकडे रेडमीचा मोबाईल आहे, एम आयचा, हा दहा हजार रुपयाचा, आणि तुला तीन लाखाचा मोबाईल घेऊन देऊ का?
काय शांता काकू, तुम्ही क्रिसमसच्या दिवशी शांता बनलाय आणि लोकांना तुम्ही सगळे गिफ्ट देता आणि तुमच्या स्वतःकडे एवढा लहान सुला मोबाईल, हा एम आयचा दहा हजार रुपयाचा.
नाहीतर काय, माझ्याकडे एम आयचा मोबाईल आहे दहा हजार रुपयाचा आणि तुम्हाला दोन दोन लाखाचा आयफोन देऊ का मी?
बरं आयफोन राहू द्या मग, एक काम करा, तो आहे ना आपला नवीन मोबाईल निघाला आहे आता रेडमीचा, तो घेऊन द्या.
किती रुपयाला आहे रे?
तो आहे ना रेडमीचा आता नवीन निघालाय रेडमी नोट थर्टीन प्रो, तो तीस हजार तीस हजार रुपयाला.
अब्बा बाबा बाबा, तीस हजार रुपये? नाही बा, दहा पंधरा हजार पर्यंत घेऊन देतो.
काय भंगार शांताबाई आहे तुम्ही, दहा पंधरा हजारचा मोबाईल. बरं बरं ठीक आहे, दे घेऊन द्या घेऊन द्या.
बरं बरं ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर बघितलं मित्रांनो, तर आमच्याकडून तुम्हा सगळ्यांना मेरी क्रिसमस दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आमची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा Dear Marathi यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.
Jingle bell jingle bell jingle bell bell jingle bell jingle bell jingle on the way. Merry Christmas मित्रांनो, bye, tata, good bye, see you, I love you.